संगमनेर तालुक्यातील साकुर येथील अल्पवयीन शाळकरी मुलीवर अत्याचार करून तिला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या नराधमांचा व त्यांना मदत करणाऱ्या शक्तींचा जाहीर निषेध. दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साकुर येथील अल्पवयीन शाळकरी मुलीवर अत्याचार झाला. बदनामीच्या भीतीने तिने विषारी औषध घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीने वर्षापूर्वी असाच गुन्हा केल्याचे समोर आले आहे. संघटित पद्धतीने हे लिंगपिसाट गुन्हेगारी प्रवृत्तीचे तरुण अल्पवयीन मुलींना फसवत आहेत व त्यांच्या गुन्ह्यांवर पांघरून घालण्याचे काम गावातील एक राजश्रय असलेला वर्ग करत आहे. अशा घटना प्रत्येक गावात घडत आहे. मुलींचे पालक या अशा प्रकारांनी धास्तावले असून अशा या समाजकंटकांपासून आपल्या माता भगिनींचे रक्षण कसे होणार हा खरा प्रश्न निर्माण झाला आहे. साकूरच्या निर्भयाला आयुष्य संपवायला लावणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हा खटला जलदगती कोर्टात चालून लवकरात लवकर न्याय मिळावा. पीडितेच्या कुटुंबाचे समुपदेशन होऊन दबाव आणणाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी. आरोपींना जामीन मिळू नये या मागणीसाठी समाजातील सर्व स्तरातून आवाज उठणे गरजेचे आहे. यासाठी संगमनेर तालुक्यातील सर्व वाड्या वस्त्या व गावांमध्ये जागृती व्हावी यासाठी आंबी खालसा येथील नागरिकांनी कॅन्डल मोर्चा काढून या घटनेचा तीव्र निषेध केला. सायंकाळी आठ वाजता आंबी खालसा गावातील नागरिक व महिलांनी एकत्र येऊन पीडित मुलीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यामध्ये सुनीता थोरात, मनीषा कान्होरे, कविता कहाणे, अलका ढमढेरे, वैशालीताई कान्होरे, वंदना ढोले, वैशालीताई घाटकर, शकुंतला कहाणे, सुमन घाटकर, अक्षदा कान्होरे, सुभद्रा भोर, शांताबाई थोरात, कांता थोरात, हमीदा पठाण, नीलम कहाणे, बेबी कवडे, लहानबाई थोरात, सरपंच बाळासाहेब ढोले, तंटामुक्ती अध्यक्ष दत्तात्रय कान्होरे, कामगार पोलीस पाटील बाळासाहेब कदम, अनिरुद्ध कान्होरे, बाळासाहेब गाडेकर, दत्तात्रय थोरात, शांताराम घाटकर, चंद्रकांत कहाणे तसेच गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. कानोसा न्यूज, गारगाव.
एकोणतीस फेब्रुवारी साकूरच्या निर्भयाने जी काही आत्महत्या केली, ती आत्महत्या होण्यापाठीमागचं जे काही प्रवृत्ती आहेत त्यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा आणि लवकरात लवकर शिक्षा होणं फार गरजेचं आहे आणि अशी पुन्हा एकदा पुन्हा घटना होणार नाही याची काळजी पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे.
एकोणतीस फेब्रुवारी रोजी साकूरमध्ये जी घटना घडली, अतिशय घृणास्पद घटना घडलेली आहे. तिचा आम्ही सर्व या आंबी खालसामधील महिला आणि ग्रामस्थ यांनी निषेध करून एक कॅन्डल मोर्चा काढला आणि या निर्भयाला श्रद्धांजली वाहिली. परंतु यामागची जे कारणं बघितले, जर अशी ते दृष्ट प्रवृत्ती समाजामध्ये वाढीस लागले आहेत आणि असे समाजामध्ये बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम आहेत आणि हे प्रॉब्लेम सॉल्व करायचे असले तर समाजाने संघटितपणे आणि महिला वर्गाने, सर्व गावाने याचा संघटितपणे विरोध केला पाहिजे, असं माझं सर्व या ठिकाणी जमलेल्या महिलांच्या वतीनं, या ग्रामस्थांच्या वतीनं एक माझं स्वतःचं एक मत आहे. आणि असं जर असेल तर ताबडतोब पोलीस प्रशासनाला सम कळवलं पाहिजे आणि कायद्याच्या चौकटीत राहून खरं काय खोटं काय याची शहानिशा करून त्याच्यावर निर्बंध लादले पाहिजेत आणि निर्बंध ला पोलीस प्रशासनाने ताबडतोब कारवाई करून त्यांना लगेच शिक्षा दिली पाहिजे. असंच ह्या प्रकारे साकूरची जी घटना घडली, अतिशय दुर्दैवी प्रकार आणि त्यांनासुद्धा फाशीची शिक्षा त्वरित झाली पाहिजे, त्वरित म फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मी सर्वांच्या वतीनं विनंती करतो.
आज साकूर येथे झालेली घटना अतिशय दुःखदायी आहे. ही घटना समजल्यानंतर किंवा वाचल्यानंतर खूप अशी म्हणजे वेदनादायक आहे. मुलीला बघितलं म्हणजे मुलगी साकूरची काय आणि आमच्या आंबी खालसाची काय, असं तिच्या फोटोत पाहिल्यानंतर असं वाटलं ते आमचेच आहे, एवढंच सांगणं आहे. आज आम्ही आमच्या ग्रामस्थांनी इथं महिला सर्व जमून आज कॅन्डल मोर्चा इथं काढलेला आहे. कॅन्डल मोर्चाचा म्हणजे उद्देश एकच का जनजागृती, का जागृत होणं गरजेचं आहे मुलींच्या बाबतीत. का आपण काय करतो मुलींचा म्हणजे मुलींनी जरी काही त्यांचा प्रसंग आला तर आपण त्यांची बाजू घेतली किंवा त्यांना समजून घेतलं पाहिजे, त्यांची दरवेळेला चूक आहे आणि मुलींना आत्महत्येपर्यंत प्रवृत्त न करता त्यांना आपण त्यांना म्हणजे आपण जसं त्यांना जपतो, समाजाची भीती न न दाखवता आपण आईवडिलांनी ठामपणे उभं राहता त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि मी आज सगळं म्हणजे माझ्या ग्रामस्थांच्या नागरिकांच्या वतीने एकच सांगेल, जशी साकूरमध्ये जशी घटना घडली तशी ही घटना कुठेही आंबी खालसाच काय तर पूर्ण तालुक्यात कुठेही घडली न घडता याची दक्षता सर्वांनी घेतली पाहिजे. आणि शक्यतो ग्राम कमिटी जी असते ग्रामस्थ त्यांनी नागरिकांनी जरा थोडं लक्ष वेधून जरा मुलगी जरी समजा, आणि इथं कसं होतं मुलींच्या बाबतीत म्हणायचं ठरलं तर जे गावात असे आपण म्हणतो का वैर आहे किंवा काय, वैर जरी असलं तर एखाद्याची मुलगी जरी संकटात जरी असली ना तर त्या मुलीला आपली मुलगी म्हणून तिच्याकडे पाहायचं आहे. किंवा आपण म्हणजे इथं अशी सवय आहे का, मी सांगते आता, इथं अशी सवय आहे का आपण यांच्याशी बोलत नाही कुटुंबाशी, मग त्या मुलीवर जरी अन्याय झाला ना तर तिथं पाठ फिरून निघून जाणं हे मा माझ्या मते घृणागत आहे, हे चांगलं नाही. तिथं तुम्ही त्या मुलीला न्याय देण्याचं काम करू शकता. तुम्ही जर जनजागृती करू शकत नाही, तुम्ही जर दुसऱ्याची मुलगी म्हणून तुम्ही तिथून निघून जाता तर हे चुकीचं आहे. मी एवढंच सांगेल का आज जसं साकुरला जी घटना घडली तशी इतरही गावात कुठल्याच कुटुंबात मुलीविषयी कुठेच घडू नये याची कळकळीची विनंती आणि शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा आणि जे ज्यांनी गुन्हा घडवून आणला आहे, ज्यांनी त्या मुलीला आज मरणाला प्रवृत्त केले त्यांना योग्य ती कठोर कारवाई व्हावी हीच विनंती.
आज आमच्या गावामध्ये आंबी खालसामध्ये जे साकूर प्रकरण झालं त्याबद्दल आम्ही कॅन्डल रॅली काढली एक. त्या दिदीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही इथं सगळ्या महिला जमलो, काही मुली पण आला तिथं आणि काही ग्रामस्थ पण आहे. सर्वांच्या वतीने आम्ही त्या दिदीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. आणि जे प्रकरण साकूर गावामध्ये जे झालं ते यापुढे पुढेही आणि कोणाच्याही घरात होऊ नये एवढीच सरकारला विनंती आहे. त्यांनी त्यांच्यावरती काहीतरी कारवाई करावी. अशी दहशत माजली नाही पाहिजे गावामध्ये, कुठंतरी कुणीतरी त्याला आळा घातला पाहिजे. अशा गुन्हेगारांना मोकळं ठेवून उपयोग नाही. मुलींनाही पण संरक्षण मिळालं पाहिजे गावाच्या वतीने, पोलिसांच्या वतीने, स सगळ्यांच्या वतीने. सगळ्यांना मी म्हणजे ना आमच्या गावच्या वतीने किंवा महिलांच्या वतीने, मुलींच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने मी नागरिकांनी या या इथून पुढे सर्वांनी सावध राहायला पाहिजे. आणि जे त्या मुलीबद्दल घडलं तसं परत आपल्या गावात किंवा आपल्या राज्यात किंवा आपल्या तालुक्यात ह्या गोष्टी घडल्या नाही पाहिजे.
आज साकूर येथे झालेल्या निर्भयाचे जे, थांब एक मिनिट सर, परत बॅक.